नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहता आपला विदर्भ लाईव्ह. Amravati जिल्ह्यातील वलगाव-चांदूरबाजार महामार्गावर एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शिराळा शेत शिवारात एक अज्ञात युवकाची घृण हत्या करण्यात आली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शिराळा शेत शिवारात आज सकाळी शेतमजूर कामासाठी आले असताना त्यांना एका युवकाचा जळलेला मृतदेह आढळला. मृतकाच्या शरीरावर धारदार शस्त्राने गंभीर घाव होते, तर मृतकाच्या हातावर नाव गोंदलेलं होतं. मात्र ते पेट्रोल टाकून जाळून टाकण्याचं आढळलं. त्याचप्रमाणे मृतकावरही पेट्रोल ओतून पूर्णपणे जाळल्याची त्याचप्रमाणे मृतकावर पेट्रोल ओतून पूर्णपणे जाळण्यात आल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच वलगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीमलाही तत्काळ पाचारण करण्यात आलं आहे. मृतकाची ओळख अद्याप पटलेली नसून पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आहेत.
वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शिराळा शेतशिवारामध्ये आज सकाळी एक मृतदेह मिळालेला आहे. त्याच्या अंगावर एक दहा बारा जखमा आहेत आणि त्याचबरोबर त्या मृतदेहाला अर्धवट जाळलेलं आहे. याबाबत अजून मृतदेहाची ओळख पटली नाही. या शेतामध्ये ज्यावेळी शेतातला मजूर सकाळच्या दैनंदिन कामासाठी आला होता त्यावेळी त्याला त्या रस्त्याच्या थोडंसं आतमध्ये शेतामध्ये ही मृतदेह आढळून आलेला आहे. त्यांनी आणि गावकऱ्यांनी पोलीस स्टेशनला कळवल्यावरून तात्काळ पोलीस या ठिकाणी घटनास्थळी आलेले आहे. अजून मृतदेहाची ओळख पटलेली नाही, परंतु वलगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पथक, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे पथक या प्रकरणी अधिक तपास करत आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई Amravati Valgaon पोलीस ठाण्याच्या माध्यमातून पुढे सुरू आहे.